देशाची बाबासाहेब लहान नेतृत्व देणारे घटनेचे प्रकार आहे आणि त्याप्रमाणे लोकांची घटना आणि वाट्य चालवं अशा प्रकारची भूमिका या देशाची पण काही लोकांनी ही घटना बदलण्याचं काम चालू केलेलं आहे तसं आम्ही कधी ते होऊ देणार नाही बाबासाहेब यांच्या आमचं जीव प्राण आहे तर ते शेवटपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या कर्तृत्वासाठी त्यांच्या विचारासाठी लढत आहोत काँग्रेसचा जाहीरनामा आणि भाजपाचा जाहीरनामा काँग्रेसचा जाहीरनामा काय सामाजिक संबंधात इतक्या सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व करणारं दिलं असं भाजपा ते